आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव येथील शिव हिंदू परिषद बजरंग दल यांनी निषेध मोर्चा काढत क्रूरकर्मी औरंगजेब याची कबर हटवण्याबाबत नांदगाव हुतात्मा चौक निषेध मोर्चा काढत नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौदाणे व नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना निवेदन दिले. उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर या शहरापासून काही अंतरावर आहे. वास्तविकता औरंग्या अहिल्यादेवी येथे मेला आणि नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. या औरंग्याने शीख गुरु तेग बहादूर यांची हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंग यांच्या दोन बालसाहेब जाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाही म्हणून त्या भिंतीत जिवंतपणी मारण्यात आले. धर्मवीर संभाजीराजे यांची क्रूरतेचे वर्णन करता येणार नाही अशी भयंकर यातनामय हत्या केली. श्री काशी विश्वेश्वराचे मंदिर याने फोडले. मथुराला असणाऱ्या सुंदर मंदिराचा यानेच विध्वंस केला. सरोठी सोमनाथांचे मंदिर पुन्हा एकदा यानेच पाडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड याला देखील हल्ला केला. हजारो हिंदूंच्या प्रेताच्या राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती संभाजी महाराजांचे अनेक वेळा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूंचे मोठ्या प्रमाणात धर्म परिवर्तन केले. अशा क्रूर कर्मीवर आततायी औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचे अनंत यातनेचे प्रतीक आहे. आम्ही सर्व आपणास विनंती करतो की आपण ही कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झाले पाहिजे. तरीही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजीनगर कारसेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील असा इशारा निवेदनात देण्यात आला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधणे, नांदगाव.
आमच्या बजरंग दल युवक आणि आम्ही रणरागिणी सर्व महिला, औरंग्याचा जन्म पाहिला तसं तर अहिल्यानगरमध्ये झालेला, पण त्याची कबर पाहिली तर संभाजीनगरमध्ये. त्यांनी आमच्या शिव शिव महाराजांचा छावा, आमचा संभाजी राजा, त्याचा एवढा क्रूरपणे हाल केले. जेव्हा छावा पाहताना आपण इतकं रडतो, त्यावेळेस संभाजी राजांवरची परिस्थिती बितत असेल, त्यावेळेस संभाजी राजांना किती यातना होत असतील. फक्त छावा पाहून आमचा हिंदुत्ववाद जागा होतो का? बिलकुल नाही. लवकरात लवकर ही कबर शासनाने दखल देऊन प्रशासनाने जेवढ्या लवकर नियमानुसार ती कबर तिथून हटवली तर आमच्या हिंदुत्ववादाचा पूर्ण शासनाला पाठिंबा राहणार आहे. नाहीतर आमचे हिंदुत्ववादी युवक आणि आम्ही रणरागिणी महिला याच्या विरोधात जायला वेळ लागणार नाही. याच्यासाठी आम्ही हा शांततेचा निषेध मोर्चा आज काढलेला आहे. तरी तहसीलदारांनी आम्ही विनंती करतोय की या निषेध मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि लवकरात लवकर ही कबर संभाजीनगरमधून हटवावी. जय श्रीराम.
आज अ, विश्व हिंदू परिषद बजरंग दल व समस्त हिंदुत्ववादी संघटना आज अ, हुतात्मा चौक या ठिकाणी आम्ही जमलो आहे. कारण असं की जे जिहादी वृत्तीचा धर्मद्वेष म्हणजे औरंग्या याची जी कबर आहे, सरकारने तात्काळात तडका तोडून तिला उद्ध्वस्त केली पाहिजे. तर हा औरंगे हा देशद्रोही होता. त्यांनी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना अति क्रूरपणे पाशीव छळ करून अत्याचार केलेला आहे. तर संपूर्ण हिंदुस्थानात ह्या कबरीला समर्थन करून तर लवकरात लवकर ही कबर उद्ध्वस्त करावा असं आम्ही सरकारला, प्रशासनाला विनंती करतो. या विनंतीला आमच्या मागण्या पूर्ण न झाला तर संपूर्ण हिंदू समाज तर पुन्हा एकदा जे प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर होतं त्या ठिकाणी जे बाबरी उद्ध्वस्त करण्यासाठी जे कारसेवक झाली ती पुन्हा एकदा त्या औरंग्याच्या कबरीवर कारसेवक होईल अशी विनंती करतो की सरकारने आणि प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी. जय श्रीराम.